आहे मस्त.
काय?
मस्त आहे मस्त.
तिला मला आधी कळालं नाही रे, हे डोकं खाणार आहे ती. तर नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. सकाळचे साडे अकरा वाजले आहेत आणि आज आहे सेकंड सॅटर्डे, त्यामुळे आज शाळेला सुट्टी आहे आणि त्यामुळे आज आम्ही निवांत आहे. काल परीची ट्रिप होती, त्यामुळे परी साडे अकरा वाजता आली आहे की नाही, परी साडे अकरा वाजता आली. आणि ही बघा झोपल्या कसे, अजून झोपल्या ही, त्यामुळे तिला उठवलं नाही मी. आणि ह्या मॅडम ह्या मॅडम पण लेट उठल्यात. मस्त मी मस्तपैकी आता आम्ही चहा केलाय. उठल्या उठल्या साडे आताच केलं अकरा.
किती वाजता? किती वाजता? साडेबारा वाजता.
किती वाजले आता?
साडेबारा वाजता.
साडेबारा. ये
आज घड्याळ पण बघितलं नाही आम्ही.
हा, मला वाटलं घाड माझं गाडं पाणी पिलेत काय तुमचं. आणि मॅडम मस्तपैकी सिरियल लावून बसल्या. तिला वाटतं हिला वाटलं सकाळच आहे. मॅडम आज काय स्वयंपाक बिपाक काय आहे की नाही?
तुम्ही देणार आहे ट्रीट.
चला मित्रांनो, मला झोप आलेली आहे, मी आता झोपणार आहे आणि बाय बाय, गुड नाईट. संध्याकाळी उद्या सकाळी भेटू.
तर नमस्कार मित्रांनो, राम राम. तर आमची काल ट्रिप गेली होती, खूप मजा केली आम्ही. जाताना तर सॉंग्स वगैरे लावले बसमध्ये, एवढी मजा केली ना काही सांगूच नाही. तर आमच्या टीचर्सनी दिवसभरात खूप छान छान फोटोज काढलेत, ते पण फोटोज मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दाखवेल. आणि गेलो आम्ही, तिथे पोचलो आणि पहिला आम्ही नाश्ता केला, मग नंतर पाळण्यात बसलो. मला ड्रॅगनवाला पाळणा खूप आवडला आणि कप सोर्स कप सॉसर तर मला त्याच्यात भीतीच वाटली, असं वाटलं की त्याच्यात आता परत बसूच नाही असं वाटलं मला. आणि परत आम्ही गेलो पाण्यात आणि पाण्यात आम्ही खूप मजा केली आणि त्या बलून पाण्यातल्या बलूनसाठी आम्ही खूप भांडलो, मजेशीर भांडलो खरं. आणि ती स्लाईड होती ना, ती खूप मोठी होती. आम्ही फक्त दोघीजण, माझी एक फ्रेंड आहे ती आणि मी, आम्ही दोघीजण स्लाईड केलं दोन वेळा, ते पण खूप मजा आली आम आम्हाला. आणि मग नंतर ना खूप थंडी वाजली होती, आधीच थंडीचं वातावरण आणि त्यात आणि पाण्यात बसायचं. मग आलो आणि कसं एवढ्या लवकर कपडे बदललो ना, आणि मग नंतर ना माझा आवडीचं काम करायला गेलो, म्हणजे जेवायला. तर छोले भटुरे होते, गुलाबजामुन होते, दोन दोन गुलाबजामुन ते पण, आणि एवढे मोठमोठे होते ते, एवढे मोठ मोठे, काय वा काय त्याचा स्वाद होता. आणि कढी होती ती मला खूपच आवडली, ती गोड होती खूप आणि मला गोडच मला गोडच खाद्य आवडतात.
आणि पापड होतं, खूप काही काही होतं तिथे. आणि आम्ही ट्रिपमधून आलो आणि संध्याकाळी आम्ही हाईड अँड सीक खेळलो. त्याच्यानंतर परत माझ्या आवडीचं काम क- करायला गेलो. एका हॉटेलमध्ये थांबलो होतो आम्ही जेवायला, तिथे पण खूप छान होतं. आणि मग तिथून आलो, मग आम्हाला खूप झोप लागली होती. मग मस्त आम्ही दोघी असं टेंट वगैरे बांधून तिथे ब्लँकेट घेऊन मस्त झोपलो होतो. आणि डायरेक्ट आलो स्कूलला, तिथेच माझी झोप मोड झाली. मला अजून खूप झोप होती. मग नंतर ना तर बाबा मम्मीना यायला थोडा वेळ झाला, कारण मधीच ते त्यांना फॅन फॉलोअर्स भेटले होते. मग तिथून बाबा मम्मी आले आणि मग परत माझ्या आवडीचं काम केलं, म्हणजेच फोर व्हीलरमध्ये झोपायचं. आ! आणि फोर व्हीलर व्हीलरमध्ये तर हीटर लावलं होतं, पण तरी पण थोडी थोडी थंडी वाजतच होती. आणि आलो आम्ही घरी, परत मी दूध पिलो थोडं आणि झोपलो. तर अशा तऱ्हेने आम्ही खूप काल मजा केली आणि हा क्षण मला आठवणीत राहील. तर बाबाने आता दाबेली आणली आहे माझ्या आवडीची.
काय करायचं, आमच्या आमच्या या दोन सरकारने सांगितले सांगितले म्हटल्यावर आणायला पाहिजे का नाही?
ये मग
एकदम असं गारटलो मी, बोलता येईना मला.
बघू.
तर मित्रांनो, मी आता बॅच घेऊन आलोय जयसिंगपूरवरून आणि येताना हळूच मॅम मॅडम आमच्या सांगतात, गणेश येताना दाबेली घेऊन ये.
गणेश,
मग काय, इनका हुकुम सर आंखों पर है क्या.
तू एवढ्या थंडीत ना आलायस ना, मग मला थंडी वाजायला. अरे बापरे, आणि काय पीसी लावलायस?
बरं चला, भूक लागला मला. काय अरे काम आहे मला, तुझं काय रे,
पीसी का लावलायस मग? आलं की ते, आलं की ते.
काय करायचं सांग, कामच तेवढे असतं तर.
तरी सुद्धा बसायचं नाही बायको बरोबर आणि पोरगी बरोबर, आहे का नाही?
हा.
हम्म.
पोरगी
बायकोनी येऊन इथं जरा बसावं खुर्ची टाकून, बायकोला शिकायला मिळते लय काय काय.
तिथे सोपा टाकून घेऊन बस.
हा शिकायचं नाही
दोन मिनिटात आला तर ठीक, नाहीतर का उरलंय उरलं नाही विचारायचं नाही.
तू बकासूर आहेस का?
हे आधी दाखवतो ड्रेस.
बरं चला पिल्या घ्या, नंतर नंतर, आता नाही नंतर.
ठीक आहे.
बसलो बघ लगेच मांडे घालून.
काय करणार?
दे दे प्यार दे प्यार दे प्यार दे रे हमें प्यार दे.
दाबेली दे दे, हमें दाबेली दे.
ए लवकर दे की.
थांब की, चटणी नको.
माझं पिल्लू कसं घेते बघ सगळं.
हम्म. हे घे
तू मेरा गुरूर आहे, गुरूर.
गुरुर मग तेरा.
हा, तू गुरूर आहे मेरा.
हे घे मग दाबेली खा, गुरुर आहे.
<laughs> हा, हातात द्यायला लागल्यास?
हे घे गाणं.
हा दे पुनू. गन्नू पुन्नू गन्नू पुन्नू पुन्नू गन्नू पुन्नू गन्नू. नाही, गन्नू पुन्नूच भारी वाटते.
झोप आल्या.
हा, अरे मगाच तर उठलेस की.
तुला हे कसं झालं दाबेली
गन्नू पुन्नू गन्नू पुन्नू. पुणे, तुला हे पाणी करता येते गोड पाणी चिंचचं?
ओ
मग तुला काय येते?
तुझं डोकं खायला.
होय,
हा
एवढं पण कधी एवढं पण कधी खरं
काय तर जरा चांगलं शिकायचं नाहीस का मग?
चांगलंच आहे ते.
बोलायचं नसते.
हम्म हा बघ की पिल्या, काय करायचं सांग.
एवढं पण कधी खरं बोलायचं नसते.
आहे मस्त.
काय पिला, मला आधी कळालं नाही रे हे डोकं खाणार आहे ती.
मस्त आहे मस्त. काय काय असं
काय नाही, डबल लग्न केलं असतं तुझ्या बरोबरच.
खा आता खा, लय बोला, भूक लागली असेल बोलत म्हणून.
हम्म. हा, चालू पण केलीस वे. मस्त, एक नंबर.
मस्त आहे ना, मी बनवले.
हा,
काय मस्त झालं की हेच बनवलं सगळं.
Thank you thank you.
का मस्त असा? कारण मी खायलो म्हणून. तू बनवल्यास पण मी खायलो म्हणून मस्त आहे ते. मी जर मस्त म्हणलं नसतं तर मग मस्त कसं कळ झालं हे कसं कळलं असतं?
हम्म.
आहे ना पिल्या, बरोबर आहे की नाही?
हम्म.
हम्म.
वाह बोले तो क्या बोले, वाह.
वा हा, काय डायलॉग आहे.
काय डायलॉग आहे.
<laughs>
तर आता तर आमचा डिनर झालेला आहे आणि हा ब्लॉग इथंच संपू आणि पुन्हा भेटू नवीन ब्लॉगमध्ये. जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. मजेत राहा आणि आमचे व्हिडिओ बघत राहा.
बघत राहा,
ए, मला कुठं घ्यायलाय?
बघत राहा.
बघत राहा.
पा पा पा.
पा पा
बाय बाय मित्रांनो, गुड नाईट. काय पडलं?
Bye bye.